दंडवत प्रणाम मी अश्विनी. खूप दिवसांनी आपण भेटतोय, खूप दिवस झाले व्हिडिओ आले नव्हते, पण आज खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. उत्तर भारतात महानुभाव पंथाचा प्रसार कसा झाला आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर या मागचा थोडासा किस्सा सांगते आणि स्टार्ट करते. तर झालं असं होतं की मी आमच्या दुसऱ्या शेतामध्ये गेले होते, अशीच फिरण्या म्हणजे एरवी कामासाठीच गेले होते, अशीच सहज गेलेले आणि माझा फोन चार्ज नव्हता बहुतेक आणि त्यासाठी मी शेजारच्या काकूंकडे तिथं चार्जिंगला लावलं फोन. तर अचानकच मला तिथे दोन पुस्तकं दिसली आपल्या महानुभाव पंथाविषयी आणि मी ती वाचायला लागले की बघूयात आपण काय आपल्याला भेटतं आहे का बाबा, नाही का. तर मी ती वाचली आणि त्यात मला ही गूढ माहिती खजिना सापडला की उत्तर भारतात महानुभाव पंथाचा प्रसार नेमका कसा झाला. तर मी जेव्हा हे वाचलं आणि तेव्हा मला वाटलं की अरे आपण कशासाठी आलो होतो आणि आपण काय मिळवलं. तर माणसाचं जीवनातसुद्धा अशाच काही गोष्टी असतात. ठरवून आपण जेव्हा काही करत नाही किंवा ज्या अशाच होत असतात एरवी सहज ज्या गोष्टी होतात आपल्या लाईफमध्ये त्या अशाच नसतात होत, त्या देवाने ठरवलेल्या असतात आणि त्या त्या टायमावरती होत असतात. आणि तेच माझ्यासोबत घडलं आणि आज तीच माहिती मी तुम्हाला ऐकवते आहे. आणि तर चला ऐकूया. आजपासून जवळजवळ 800 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात खरे धर्मतत्व बहुजन समाजापासून दूर गेलेले होते. अंधश्रद्धा, प्रथा, परंपरा सर्वत्र होत्या आणि सामान्य जनता त्यालाच खरा धर्म समजून त्यात गुरफटलेली होती. सामान्य जनता अशीच अज्ञानी राहावी अशीच विद्वानांची इच्छा होती. याचे कारण जीवांचे स्वरूपच स्वार्थी आहे. केवळ स्वतःचा लाभ पाहावा, दुसऱ्याची हानी झाली तरी आपल्याला त्याचे काय, असा विचार आजसारखा त्या काळीही होता. जीव जरी स्वार्थी असले तरी सर्व जीवांचे माता-पिता, सर्वस्व असणारा परमेश्वर कसा स्वार्थी असू शकेल? एका जीवाला दुसऱ्या जीवाची कीव येणार नाही, पण परमेश्वराला तर सर्व जीवांचा कळवळा आहे. आणि म्हणूनच अज्ञानी जीवांना ज्ञान देण्यासाठी, भरकटलेल्या जीवांना धर्म देण्यासाठी प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वराने श्री चक्रधर स्वामी यांच्या रूपाने अवतार कार्य प्रारंभिले. महाराष्ट्रातील दुःखी कष्टी जनता स्वामींकडे आकर्षली गेली. स्वामींच्या सहवासात अनेक जीव आले, आपल्या दुःखाची निवृत्ती करून समाधान पावले. स्वामींनी जीवांवर ज्ञानप्रेमाची वृष्टी केली. श्री नागदेव आचार्य आणि आचार्यपद देऊन महाराष्ट्रात परमार्गाची यथायोग्य स्थापना करून स्वामी उत्तर दिशेला निघून गेले. कारण जसे महाराष्ट्रातील जीवांच्या कल्याणासाठी स्वामी गुजरात देश सोडून महाराष्ट्रात आले, तसेच उत्तर भारतातील जीवांच्या कल्याणाकरता महाराष्ट्र सोडून उत्तरेकडे निघून गेले.
परंतु जाण्यापूर्वी स्वामींनी महाराष्ट्रातील जीवांच्या उद्धाराकरिता आवश्यक ती व्यवस्था नागदेवाचार्यांच्या रूपाने करून ठेवली. स्वामींच्या पश्चात नागदेवाचार्यांनी परमार्ग व्यवस्थित सांभाळला. परमार्गासाठी लीळाचरित्र ग्रंथाची तसेच पुढील साधक वर्गासाठी क्रमवारीने शास्त्रांची बांधणीही झाली व त्या आधारे गुरु शिष्य परंपरेद्वारे महाराष्ट्रात परमार्ग अव्याहतपणे चालू लागला. अनेक साधक परमार्गाच्या आश्रयाने आपले अंतिम उद्दिष्ट प्राप्त करू लागले. इसवी सनाच्या 16व्या शतकात कवीश्वर कुळात श्री नागराज व्यास नावाचे संत होऊन गेले. त्यांनी प्रतिष्ठान नावाचे काव्य रचले. तसेच त्यांना श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शनही लाभले होते. गुरु शिष्य परंपरेने नागराज व्यासांचे नातू असलेले कृष्णराज व्यास हे एक विद्वांत आचारवंत साधक होऊन गेले आहेत. उत्तर भारतात परमार्ग प्रचाराचे सर्व श्रेय त्यांनाच जाते. शके 1550चा काळ असावा. श्री नागराज व्यास व श्री संतराज व्यास हे दोघे समकालीन विद्वान, दोघेही ब्रह्मविद्या व्युत्पन्न असा अर्थ आहे त्याचा, सॉरी चुकलं माझं, व्युत्पन्न आणि आचारवंत साधक होते. परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करण्याकरिता एकांतात जीवन कंठत असता परीचे यथायोग्य पालन करीत करीत काळ कंठत असता दोघांच्याही मनात स्वामी दर्शनाची अपार उत्कंठा निर्माण झाली. भेट झाली असता दोघांनीही आपला विचार एकामेकांना बोलून दाखवला. दोघांचेही विचार सारखेच असल्याने दोघांनाही आनंद झाला आणि यातूनच स्वामींना शोधण्याचा, दर्शन प्राप्त करण्याचा अद्भुत विचार जन्माला आला. तसे पाहता दोघेही ब्रह्मविद्येचे जाणकार असल्यामुळे स्वामींनी आता या जन्मी भेट नाही, पुनः संबंधी भेट ही जी आज्ञा दिलेली आहे त्याचीही जाणीव त्यांना होतीच. परंतु ज्ञानावर भक्तीने मात केली आणि मातेच्या वियोगात बालक जसे रस्ता दिसेल तिकडे धावत सुटते तसे हे दोघेही साधक उत्तर दिशेला वाट चालू लागले. कारण स्वामीबद्दलची शेवटची माहिती लीळाचरित्रात तशीच आहे की स्वामी उत्तर दिशेला निघून गेले आहेत. परंतु 300-350 वर्षानंतर कुणाचाही शोध घेणे, मग ते परमेश्वर अवतार का असेना, अत्यंत अवघड कार्य. परंतु स्वामींना भेटायचेच हा या एक वज्र निर्धाराने चक्रधर नावाचे कोणी अलौकिक ईश्वर पुरुष आजूबाजूला कुठे वास्तव्य करत आहेत का अशी चौकशी करीत करीत ईश्वराचे नामस्मरण करीत करीत त्यांची यात्रा सुरू झाली. आत्ताचे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब आदी प्रदेशातून अनेक हालअपेष्टा सहन करीत करीत ते पेशावर, पाकिस्तानपर्यंत पोहोचले. वाटेत त्यांना चोरांचा, वन्यश्वपदांचा खूप उपद्रव झाला, परंतु ईश्वर भेटीच्या तळमळीत त्यांना ते दुःखसुद्धा सुसह्य झाले. एकदा तर जंगलात पिसाळलेला हत्ती त्यांच्या मागे लागला, तेव्हा रुंद डोंगर कपारीत आश्रय घेऊन त्यांनी स्वरक्षण केलं. पेशावरला येईपर्यंत मात्र निराशाच त्यांच्या पदरी पडत होती, परंतु तेथे मात्र त्यांना चक्रबाबा बरोबर चक्रपीर नावाचे कुणी अवतारी पुरुष याच प्रदेशात आहेत अशी वार्ता समजली. मग काय, त्यांच्या आनंदाला आणि साहसाला उधाणच आले. आता स्वामींनी शोधून काढूच या निश्चयाने त्यांनी स्वामींचा शोध सुरू केला. एके दिवशी त्यांना कळले की ते सत्पुरुष लाल बदक्षा नावाच्या किल्ल्यात अफगाणिस्तान वास्तव्याला आहेत. कृष्णराज व्यास आणि संतराज व्यास मजल दर मजल करीत करीत लाल बदक्षा किल्ल्याच्या द्वारापर्यंत पोहोचले. आता स्वामींचे दर्शन भेट केवळ काही पावलांच्या अंतरावर होते. इतक्या महिन्याचे कष्ट आता फळास येणार होते, परंतु दारावरील पहारेकऱ्यांनी त्यांना अडवले. कुठून आलात, कशासाठी आलात अशा चौकशा सुरू केल्या. त्यांनी सुद्धा सर्व माहिती जशीच्या तशी सांगितली. यावर तो पहारेकरी वार्ता देण्यास आतमध्ये गेला, पण त्यांना तिथे इथेच थांबा, आत येऊ नका अशी सूचना करून गेला. थोड्या वेळाने तो पहारेकरी बाहेर आला. यांनी मोठ्या उत्सुकतेने त्या पहारेकऱ्याला विचारलं की आम्ही आता आत जाऊ शकतो का? तो म्हणाला, आतून तुमच्यासाठी प्रसाद आलेला आहे, तो ग्रहण करा, मग दर्शन मिळेल. त्याने सोबत आणलेले ताट पुढे ठेवले. यांनी ताटावरील कापड बाजूला केले तर त्यांना धक्काच बसला, कारण ताटात मांस होते. दोघेही म्हणाले, आमच्या स्वामींनी आम्हाला अभक्ष्य भक्षण करावयास मनाई केलेली आहे. यावर पहारेकरी म्हणाला, श्री स्वामींनी तुम्हाला इकडे येण्याविषयी अनुमती दिलेली आहे काय? म्हणून तुम्ही येथे आलात काय? स्वामींच्या आज्ञेवर, त्यांच्या आश्वासनावर तुमचा विश्वास नाही काय? हे सडेतोड उत्तर ऐकून कृष्णराज व्यास आणि संतराज व्यास दुःखी झाले, कारण स्वामी येथे आहे त्याची पुरेपूर खात्री पटवली, त्यांचे दर्शन लाभले नाही. उलट स्वामींची आज्ञाभंग करून बसलो याची मात्र टोचणी लागली. आता हात हलवत परत जाण्यावाचून काहीच मार्ग नव्हता. आता रात्री जवळच मुक्काम करावा आणि सकाळी महाराष्ट्राकडे कूच करावे, कारण महाराष्ट्रातच राहू असा स्वामींचाच आदेश आहे. आता येथून पुढे या आदेशाचेच पालन करावे असा निश्चय करून दोघेही निद्रास्थानी पोहोचले. परंतु झोप कशी येणार? उद्विग्न मनस्थितीत रात्र जाऊ लागली. पहाटे पहाटे कोठे त्यांचा डोळा लागला. सकाळी जेव्हा झोप उघडली तर दोघांनाही आश्चर्याचा धक्काच बसला, कारण दोघेही एकटेच होते. दोघांजवळही त्यांची सोबती नव्हता.
थोडा पत्ता काढल्यावर संतराज व्यासांना कळले की आपण ज्या ठिकाणी आहोत ते ठिकाण आहे महाराष्ट्रातील गोदावरी नदीकाठचे कुंकमठाण नावाचे गाव आणि जवळपास कृष्णराज व्यासही नव्हते.